प्रसिद्ध बैलगाडा मालकीन उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड आणि आपल्या समोर शेठजी पण आहेत. शेठजी नमस्ते, ताई नमस्ते. आणि आज जे खरे हिरो ठरलेले आहेत मैदानातले ते म्हणजे आप्पा ड्रायव्हर कारंडेकर ऑलराऊंडर आहेत. ते ऑलराऊंडरच खरोखर आहेत. काय सांगाल ताई, आज कसा आनंद आहे?
आनंद आहे, आप्पाचं स्वप्न पूर्ण झालं. आप्पाला बकासूरची गाडी आणायची होती आणि आप्पा आमच्या हक्काचा ड्रायव्हर, पण आज आप्पाला योग आला आणि आप्पाने एक नंबर केला, त्याचा जास्त आनंद आहे. स्वप्न पूर्ण झालं, डबल महाराष्ट्र केसरी झालं कंटिन्यू 4-5 दिवसाच्या अंतरानं, आनंद आहे.
आनंद.
टॉपच्या बैला.
आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा 8 नंबरचा बक्षीस
टॉपच्या मैदानात आणि काय बाकी अजून कशी जोडी पळावली त्यांनी आज रुद्र आणि
आज हो, गाडी लय छान पळाली.
रोख रक्कम 3000 रुपये आणि बक्षीस देण्यासाठी विशाल शेठ सांगवे आणि गणेश शंकर सांगवे, अक्षय गायकवाड
खाली सुट्टीलाच लय वळवळ करायला लागली. म्हणलं अरे देवा, आता ही एवढं रमावं लागल्यावर कसं व्हायचं? पण आप्पानी, आप्पा
चालेल.
आपण पुढे यायचं आहे.
सोडा ड्रायव्हर आणि आप्पाचं सध्या लक पण लय चांगलं चालू आहे.
आपल्या शुभास्ते बक्षीस दिलं जात आहे.
आणि आज तुमची हे पण राजा पण राहिला
या चला, ज्यांची नावे घेतले
हो,
गुलालात, काय सांगाल?
जातात त्यांनी पुढे यायचं आहे आणि विजेता बैलगाडी मालकांना बक्षीस देऊन सन्मान करायचा आहे.
आनंद आहे का राजा गुलालात राहिला, चांगली गाडी पळाली, सेमी चांगला काढला.
चषक आहे का क्वार्टरला?
आज आमची जर्शी
हा.
या नंबर.
एक नंबर झालीच.
<laughs>
काय जावा जावा राजा पाहिला तवा तवा आता गुलाल आला आणि तवा कमबॅक पुन्हा एकदा स्पीड दाखवलंय राजानं पुन्हा एकदा.
गाडी गुलालात राहिली, पुष्कळ म्हणजे पुष्कळ आहे, समाधान आहे मी. मला कधी कधी वाटतं नाही सगळं आपल्यालाच नको आहे, सगळ्यांनी मिळून.
चला, यानंतर
सगळीकडे नंबर करून यायला पाहिजे.
हो.
आज
बघा, हाच विचार करायला पाहिजे सगळ्यांनी.
7 नंबरचा बक्षीस बाळूमामा पुढे येत आहे आणि
आज ड्रायव्हरांनी गाडी मारली, कसं वाटतंय?
हा, स्पिरिट वाटतं बरोबर.
बक्षीस देण्यासाठी अजित पाटोळे आणि राजू पाटोळे आपण पुढे येत आहे.
आज ड्रायव्हरांनी गाडी जेव्हा बकासूरच्या गाडी सकाळी भेटला होता, काय आनंद होता, क्षण काय होता?
अजित पाटोळे, राजू पाटोळे आपण पुढे येत आहे आणि 7 नंबरचं बक्षीस द्यायचं आहे.
नाही, आनंद वाटला कारण लय इच्छा होती त्या बैलाची गाडी हाणायची. योगायोगानं घडलं, मस्त वाटलं गाडीचं ते.
दुपारी तुम्ही मुलाखत दिली मला बकासूरच्या शेजारी बसून, एकटंच होता तुम्ही आणि तुम्ही हळूच काय म्हणला, देवाची कृपा होती बाबा, आज गुलाल लागू दे कपाळाला.
हा.
खरंच कृपा झाली.
हो की नाही, तर इच्छा होती गाडी हाणली तर गुलाल लागला पाहिजे असल्या बैलाला गुलालासाठी म्हणजे धडपड.
एवढ्या मोठ्या बैलाच्या गाडीवर बसायचं
आज 2 वर्ष झालं मी बी धडपडतोय त्याच्यासाठी.
म्हणजे पहिल्यांदाच बसला आणि पहिल्यांदाच एक नंबर झालाय, म्हणजे खूप आनंदी गोष्ट आहे.
पहिल्यांदा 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 पहिल्यांदा.
म्हणजे घडून म्हणजे कुणाच्या नशिबात नाही पहिल्यांदा आज गाडी एवढं मोठं मैदानमध्ये.
हा, आनंद आनंद झाला भरपूर. नाही नाही नाही, तीच हा नशीब योगायोग योग घडून आला त्यासाठी नशीब भरपूर.
नशिबापेक्षा पण जिद्द,
जिद्द.
रोहित घोडसे, पैलवान सम्राट उंबरडेवरून
जिद्द पाहिजे माणसाला की नाही बाबा बसल्यासारखं काहीतरी स्वप्न
काहीतरी, हा,
आणि बक्षीस देण्यासाठी
तरी लागलं,
काहीतरी स्वप्न साकार झालं त्याच्यावर.
गणेश
त्याचा आनंद जास्त आहे.
म्हणजे खरोखर तुमच्या हातावर बी यश आहे आणि खरोखर तुमच्यात पण यश आहे, का तर देवाच्या गाडीवर बसणं आणि एक नंबर होणं ही
चंद्रकांत सांगवे आणि अतुल सांगवे आपण पुढे यायचं आहे.
हा, ते बी बरोबर आहे.
मोठी गोष्ट आहे. का तर नशीबच म्हणायला लागेल, दोन्ही सगळं जुळून आलं, असं कधी पण जुळून येत नाही.
जुळून जुळून आला नाही ना, सहजासहजी नाही.
गुलाल
कधी बसतो
अचानकच सगळं झालं.
गुलाल गुलाल मस्त ही लावलाय आकार गुलाल
रोख रक्कम
आता ती हे बांधलं होतं ना, त्याच्यामुळे
वरती कपाळावरती. हा. बांधलं होतं
7 नंबरच्या
घाम घाम झाला
बघा ना, म्हणजे
बक्षिसासाठी विजेता
ते.
हा
बैलगाडी मालकाचा सन्मान केलेला आहे.
हम्म.
एवढंच भरला गुलाल. हा?
यानंतर 5 नंबरचे मानकरी रोख रक्कम 9000 आणि बक्षीस आहे
काय आता काय राजा कुठल्या मैदानात
राजा बघू आता एक 8 दिवसानं.
राजा आता आहे परवा.
निनाद तो आपण पुढे येत आहे आणि हे बक्षीस देण्यासाठी अक्षय सांगवे, अक्षय सांगवे,
परवा? मगाशी मग सकाळी गटाला बकासूरची गाडी चालवलं, काय फोन बिन आले का नाही कोणाचं?
नंतर का फोन येत होता भरपूर.
हा, नंतर फोन आले का नाही कोणाचं?
सूर्य देवकर आणि हनुमंत माने आणि
आता काय होतं काय थोडं <laughs> आपल्याला वाटतं की
आता आज तर लय येते फोन.
सदाशिव सांगवे आपण पुढे यायचं आहे.
नाही फोन आलं तरी काय शेवटी आता काय येणार की, ज्याला त्याला आवड आहे त्याची
बक्षीस देणारे पुढे येऊ.
चांगलं झालंय म्हणल्यावर कॉल येणारच,
आवड आहे म्हणल्यावर येणार प्रत्येकाला.
कॉल येणार आहेत, बरोबर.
हम्म.
हलगीवाले बक्षीस देणारे
अभिनंदनाचं कॉल येणारच की.
मला तुमच्यापेक्षा ताई जास्त आनंदित झालेलं वाटतात का बरं?
पुढे आल्यानंतर घेताना वाजवा.
आप्पाचं स्वप्न पूर्ण झालंय.
मग मी आजचं यश समजा ताईंलाच मी समर्पित केलं या मग असेच.
अजून काय पाहिजे? त्यांनी एवढं मोठं म्हणून
म्हणजे असे असे बैलगाडी
मुरारी मेथी लागते नसकेच्या बाब
कसं आहे बघा, गुलाल
हम्म.
मालकीन पाहिजे.
चालून जातं तेवढं.
रोज येणार.
चला, यानंतर
एकदा महाराष्ट्र केसरी झालं झालं की सगळं आपल्यालाच कसं.
हम्म.
हं.
आता टार्गेट आहे हिंद केसरी एकदा
4 नंबरचे
एकदा व्हायचं.
व्हायचं आणि आप्पा करून देणार आहेत.
आणि 3 नंबरचे
निश्चित ताई तुम्ही हिंद
100%.
दोन्ही एकत्र बक्षीस केलेलं आहे.
केसरीवाला, सगळ्यांचा आशीर्वाद आहे तुम्हाला.
फक्त चषकाने किच्चा राखला तर त्यातले 4 नंबरचे मान पटकावला.
धन्यवाद. ठीक आहे.